नगर शहरामधील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर नगर तालुक्यातील वाटेफळ या ठिकाणचे अनिल वालचंद गांधी विजय वालचंद गांधी बांबुर्डे या ठिकाणी सुदर्शन डोंगरवाल आणि वाकोडी या ठिकाणी धनेश कोठारी यांच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून ताबेमारी करीत राजरोसपणे पाल टाकण्याचं काम केलं जातं त्याच्या निषेधार्थ शहरातील सर्व व्यापारी संघटित होऊन आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे कारवाईची मागणी करण्यात आली आहे यावेळी आमदार संग्राम जगताप जयेश पोखरणा पिंटू कटारिया कमलेश भंडारे दिनेश संकलेचा रोहन बोरा संदीप बोरा गणेश बोरा नितीन शिंगवी रितेश सोनी मंडलचा सचिन झाजड मनीष लोढा ईश्वर बोरा दिनेश संकलेचा भरत गुरुनानी पराग मांधना आदियांसह व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर नगर तालुक्यातील गावांमध्ये विशिष्ट समाजाकडून पाल टाकून ताबेमारी केली जात असल्यानं खंडणी मागत दंबाजी केली जात आहे लोकांचा बंदोबस्त करावा यासाठी पोलीस अधीक्षकांची भेट यावेळेस घेतली असून कारवाईची मागणी करण्यात आली आहे अशा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये महाराष्ट्र सरकारकडे कायदा करण्याची मागणी केली जाईल सर्वसामान्य लोकांना न्याय हक्क मिळाला पाहिजे यासाठी काम केलं जाईल असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं यावेळी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी संबंधित व्यक्तींवर कारवाई केली जाईल असं आश्वासन व्यापारी आजूबाजूमध्ये परिसर असणारा नगर तालुका या तालुका आमच्या नगर शहरामधील व्यापारी बांधवांच्या जे काही शेतजमिनी आहेत त्या शेतजमिनीवरती एक विशिष्ट समाजाकडनं जाणीवपूर्वक त्यांना कुठेतरी पैशाची मागणी करणं आणि जागेवरती पाल टोकण्याचं काम विशिष्ट समाजाने केलेला आहे आणि त्यामुळे आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्मान्य राकेश जोवाला साहेब यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपाची तक्रार दिली आणि याच्यावरती कुठतरी या लोकांचा अशा विशिष्ट समाजाचा बंदोबस्त झाला पाहिजे कायमस्वरूपीचा अशा प्रकारची मागणी आज आमच्याकडे त्यांच्याकडे करण्यात आली आहे आणि ती त्याच्यावरती इथे थांबून चालणार नाही तर अशा ज्या काही प्रवृत्ती असतील तर त्यांच्या विरोधामध्ये हा कुठंतरी एक महाराष्ट्र सरकारने कायदा करावा अशा प्रकारची एक मागणी येत्या काळामध्ये आम्ही केली जाणार आहे काम बेटा था था। की ज्याच्यातनं अशा प्रकार ज्यावेळेला आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काही अधिकारी वर्ग असेल महसूलमधला असेल किंवा पोलीस प्रशासनमधला असेल किंवा काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळ असतात ते भेटत असतात त्यावेळेला अशी सर्रास ही जी बाब आहे तशी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील ऐकायला मिळतात त्यामुळे याच्या बाबतीमधला कायदा कुठेतरी निर्माण झाला पाहिजे आणि लोकांना जे सर्वसामान्य वर्ग असतो जे जर कुठंपर्यंत पोचू शकत नाही तर त्यांना कुठंतरी याच्यातनं न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका आहे पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत शासन आम्ही करणार आहोत परिवर्ग यांच्या नगर जिल्ह्यातील आणि किंवा नगर तालुक्यातील भागामध्ये काही शेतजमिनी वगैरे असतात ते आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा वडील त्या जमिनी त्या सांभाळत असतात पण आज अचानक काही विशिष्ट समाजातील लोक त्या ठिकाणी जातात पाल ठोकतात आणि ताबा घेण्याचा जा प्रयत्न करतात हा प्रकार मागील बऱ्याच वर्षापासून आणि मागील चार सहा महिन्यापासून नगर जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आज नगरमधील सर्व व्यापारी माननीय आमदार संग्रामबाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय एस पी ओलासाहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी माननीय आमदार साहेब संग्रामबाई आणि त्याचप्रमाणे एस पी साहेब यांनी सुद्धा आश्वासन दिलं आहे की ये निश्चितच येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार या ठिकाणी घडणार नाहीत त्यासाठी ते दक्षता घेतीलच आणि माननीय आमदार साहेबांनी सुद्धा एक विधानसभेमध्ये हा प्रश्नाच्या विषयामध्ये तो प्रश्न उपस्थित करून याच्यावर कायमचा बंदोबस्त करण्यासाठी ते आग्रही भूमिका मांडतील असं एक आमच्या सर्व व्यापारीचा विश्वास आहे तर मी या ठिकाणी या भैयांना व माननीय एस पींना धन्यवाद देतो की त्यांनी तात्काळ या ठिकाणी कारवाई केली व यांना ताबेमारीतनं या व्यापाऱ्यांना मुक करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो धन्यवाद